केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनेविषयी प्रत्येक गावात विश्वासार्हता निर्माण व्हावी, लोकांच्या शंकांचे निरसन व्हावे आणि सर्व वंचित घटकातील समाजाला लाभ मिळावा यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा आपल्या गावापर्यंत येत आहे. या विकसित भारत संकल्प यात्रेला ग्रामीण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आज हिंगोली तालुक्यातील सरकारी येथे केंद्र शासनाचे उपसचिव तथा विकसित भारत संकल्प यात्रेचे जिल्हा प्रभारी कौस्तुभ गिरी यांनी आज थेट भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. सर्वसामान्यांना विकासाच्या प्रवाहात येता यावे, त्यांना जीवन जगण्याचे साधन उपलब्ध व्हावे, आरोग्यापासून निवासापर्यंत सर्व प्रकारच्या सुविधा मिळाव्यात, शिक्षणासह स्वयंरोजगाराचे मार्ग समृद्ध व्हावे यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने अनेक लोककल्याणकारी योजना राबवित आहे. मात्र पात्र लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ पोहोचावा यासाठी जिल्हा प्रशासन दक्ष आहे. लोकांच्या मनामध्ये शासकीय योजनांप्रती ज्या काही धारणा आहे त्या या यात्रेतून अधिक भक्कम होण्यास मोलाची मदत होत आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने ही यात्रा प्रत्येक लाभधारकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सूक्ष्म नियोजन केले आहे. औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर येथील श्री मल्लीनाथ दिगंबर जैन अतिशय तीर्थक्षेत्र येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मल्लीनाथ जन्मोत्सव निमित्त वार्षिक यात्रेचे आयोजन करण्यात आले. दरम्यान आज अठरा डिसेंबर पासून तेवीस डिसेंबर पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मल्लीनाथ जन्मोत्सवानिमित्त एकशे आठ विभव सागर महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असताना आज शिरड शहापूर बस स्थानक पासून राजे संभाजी मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अनेक जैन समाज बांधवांची उपस्थिती होती. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी कर्जमाफी होत नाही, पीक विमा मिळत नाही, नवीन कर्ज सुद्धा मिळत नाही, यामुळे या अगोदर अवयव विक्री काढले. त्यानंतर याच शेतकऱ्यांनी अन्न त्याग आंदोलनही केलं, तरीही सरकारने दखल न घेतल्यामुळे आता हेच शेतकरी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाकडे रवाना झाले. विकत घ्या, विकत घ्या, आमचे अवयव विकत घ्या असे म्हणत शेकडो शेतकरी नागपूर अधिवेशनावर धडकणार आहे. राज्यात सुरू असलेल्या काम बंद आंदोलनाला हिंगोली जिल्ह्यात मोठा प्रतिसाद मिळाला असून ग्रामीण भागातून बहुतांशी ग्रामपंचायतीचे कुलूप आज उघडलेच नाही. त्यामुळे कामासाठी येणाऱ्या गावकऱ्यांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. पुढील तीन दिवस हे आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती ग्रामसेवक संघटनेचे विभागीय अध्यक्ष दिलीप पांढरे पाटील यांनी दिली आहे. वसमत तालुक्यातील भोगाव धानोरा येथील अरुण भगवान शिवभगत यांची देश सेवेसाठी अग्निवीर मध्ये निवड झाली आहे. अरुण यांची अग्निवीर म्हणून निवड झाल्याने त्यांचा शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांनी सत्कार करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी सरपंच मुरलीधर चाकोर, बद्रीनाथ कदम, शिवराज यशवंते, लक्ष्मण दशरथे, नवनाथ खराटे, बाळासाहेब गव्हाणे, ओमकार गव्हाणे आदींची यावेळी उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.